तुम्हीही लॅपटॉप किंवा computer यूज करत असालच, पण तुम्ही तुमच्या computer किंवा लॅपटॉपच्या कीबोर्डवर बोटं फिरवा आणि F आणि J या बटनावर तुम्हाला एक छोटीशी रेघ जाणवेल, बरोबर? 99% लोकांना तर हे माहितीच नाही की ही रेघ तिथे कशासाठी आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की टायपिंग करताना स्क्रीनवरून नजर न हटवता तुमचा हात आपोआप योग्य ठिकाणी कसा पोहोचतो? याचं रहस्य या दोन रेघांमध्ये दडलंय. या दोन रेघांना HomeRowIndicators असं म्हणतात. जुन्या काळात टायपिंग शिकवताना touchtyping पद्धत वापरली जायची. आता या पद्धतीत डाव्या हाताची तर्जनी F वर आणि उजव्या हाताची तर्जनी J वर ठेवली जाते. याला होम रो असं म्हणतात. या रेघांमुळे तुम्ही कीबोर्डकडे न पाहता फक्त स्पर्शाने तुमच्या बोटाची जागा निश्चित करू शकता आणि मग वेगाने टायपिंग करू शकता. त्यामुळे ही छोटी रेघ फक्त एक डिझाईन नसून ही तुमच्या स्पीड टायपिंगची गुरुकिल्ली आहे. तुमच्या कामात यामुळे किती फरक पडतो हे आम्हाला comment करून नक्की सांगा.